तर यूट्यूबमधल्या सर्वांना हाय. तर आज बघा अजून पंढरपूरला पुन्हा एकदा पूर आलेला आहे. तर आपण ह्याच्या आधी पण व्हिडिओ बघितलेला होता की पूर आलेला आणि ती पण व्हिडिओ तुम्हाला असं दाखवलेला. तर तसाच सेम टू सेम अजून एकदा पंढरपूरला पूर आला बघा. तर तुम्हाला पाठी मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो, बघा व्हिडिओ कसा वाटतो. बघा आधीच्या ह्याच्यात पण आपण बघितलेलं बघा मंदिर आहेत ना पाण्याखाली गेलेले होते बघा, तशीच अजून एकदा परत ना मंदिर बघा पाण्याखाली पूर्ण गेलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळतीलच. आणि या साईडला बंधारा वगैरे आहे ते बघा, ते पण पाण्याखाली गेलेला आहे बंधारा. ते गाड्या काय काय पहिलं जी बारकी वाहन आहे ते खालच्या फुलावरनं जात असते ती, तर ती पण आता पूर्ण एकच फुल राहिल्यामुळं वरनं जातात बघा. ती गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या पूर्ण इथूनच जातात येतात बघा. तर ही जी फुल आहे ह्याच्या खाली ती आपल्या पाण्याखाली गेलेलं बघा. ही लाटा मारतात ना, तर ही लाटा मारतात त्या जागी फुल आहे बघा. तर त्या जागी आता लाटा मारा लागल्या, पूर्ण फुल पाण्याखाली गेलेलं आहे बघा. तर वर पाऊस चालू, पुण्याला पाऊस भरपूर पडला किंवा वरच्या धरणांचं पाणी सगळं पूर्ण इकडं पंढरपूरला येतंय बघा. तेच पाणी तुम्हाला बघायला मिळतंय बघा, इकडं चाललंय. पुंडलिकाचं मंदिर ते बघा पूर्ण पाण्याखाली आहे बघा. त्या शेजारचे मंदिर ते वगैरे पूर्ण पाण्याखाली आहेत बघा. तर मित्रांनो बघा एकदा पुन्हा एकदा पंढरपूरला पूर आलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले अजून पण व्हिडिओ आहेत ती सर्व व्हिडिओ बघा. आणि या साईडला मित्रांनो आहेत ना घर आहेत ना, ते अजून मग त्यांना सांगून ठेवलेलं असतं बघा. म्हणजे अजून पाण्याची पातळी वाढली तर त्यांना म्हणजे दुसरीकडे राहण्यासाठी जागा वगैरे देते ती. तर या साईडला घरवाल्यांना सांगितलेलं असतं बघा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. Bye bye.